हॅलो मित्रांनो, सी एस success mantra चॅनलमध्ये मी चंद्रकांत सोनार सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, यश कसं मिळवायचं याचे नैसर्गिक नियम आपण अभ्यासत आहोत आणि याआधी दहा नियमांचा आपण अभ्यास केलेला आहे. आज मी तुम्हाला अकरावा जो नियम आहे तो समजावून सांगणार आहे आणि तो अकरावा जो नियम आहे तो आहे अनिश्चय किंवा आपण त्याला अनिश्चितता असं सुद्धा म्हणू शकतो. स्पष्ट निर्णय घेण्याची एखादी शक्ती किंवा स्पष्ट निर्णय घेण्याची एखादी कृती आपल्याला अशी काही मोठी शक्ती देऊन जाते की ज्यामुळे अप्राप्य वाटणाऱ्या किंवा ज्या अशक्य वाटणाऱ्या गोष्टी आहेत त्यासुद्धा पूर्ण करण्यासाठी माणसाला बळ मिळत असतं. इथं मित्रांनो, दृढ निश्चयामुळे माणसातली जी शक्ती आहे ती जागृत होते आणि ध्येयप्राप्तीची दुर्दम इच्छाशक्ती घेऊन तो व्यक्ती त्या दुर्दम इच्छाशक्तीच्या बळावर त्याला अप्राप्य वाटणाऱ्या किंवा अशक्य वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा मिळवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्या प्रयत्नातून दुर्दम इच्छाशक्तीच्या जोरावर तो यश प्राप्त करतो. इच्छा आणि केलेला निश्चय या दोन गोष्टींनी काय साध्य करता येतं हे एका छोट्याशा गोष्टीतनं मी तुम्हाला सांगू इच्छितो. डिमॉस्थेनिस नावाचा एक ग्रीक तरुण होता की ज्याला वक्ता बनण्याची इच्छा होती. आता वक्ता बनणं ही काही फार मोठी गोष्ट नाही आहे, परंतु दुर्दम इच्छाशक्ती आणि त्यासाठी केलेला निश्चय या गोष्टीतनं काय साध्य होतं ते आता तुमच्या लक्षात येईल. डिमॉस्थेनिस हा मुळातच लहानपणापासून बोलताना अडखळायचा किंवा तो तोतरा होता, परंतु दुर्दम इच्छाशक्तीला निश्चयाची जोड मिळाली की यश प्राप्त होतं हे डेमोस्थेनिसने दाखवून दिलेलं आहे. तर पुढं डिमॉस्थेनिसने केलेल्या अथक प्रयत्नातून डिमॉस्थेनिस हा जगातील एक सर्वश्रेष्ठ वक्ता होण्याचं किताब त्याने मिळवलेला आपल्याला दिसतो. म्हणजेच काय, डिमॉस्थेनिसने इच्छा आणि त्यासाठी केलेले प्रयत्न, त्या त्याने केलेला दृढ निश्चय याच्या जोरावर तो एक मोठा वक्ता होऊन त्याने दाखवलेला आहे. इतिहास अशा दृढ निश्चयी लोकांच्या उदाहरणांनी भरलेला आपल्याला दिसतो की ज्यांनी दृढ निश्चय आणि दुर्दम इच्छाशक्तीच्या बळावर असंख्य अडचणींवर मात करून यश प्राप्त केलेलं आपल्याला दिसतं. इथं यशाची गुरुकिल्ली एक मला सांगता येईल की निश्चय करा, निर्णय घ्या आणि कामाला लागा, म्हणजे निश्चितच तुम्हाला यश प्राप्त होईल. निश्चयी माणसाला कोणीही थांबवू शकत नाही, पण अनिश्चयी माणसाला थांबवण्याची गरज पडत नाही. त्याचं कारण असं आहे की तो जागचा हलतच नाही किंवा तो कुठलीही कृती त्याच्या पुढं करत नाही. न्यूटनच्या गतीचा पहिला नियम आपल्याला काय सांगतो की एखाद्या बाहेरील शक्तीने एखाद्या वस्तूवर हस्तक्षेप केला नाही तर ती वस्तू आहे त्या स्थितीमध्ये पुढे चालत राहते किंवा थांबलेली असेल तर ती आहे त्या स्थितीमध्ये थांबलेली राहते. खरं तर माणसाचा स्वभावच असा आहे की ज्यामध्ये जर एखादा व्यक्ती एका जागी बसलेला असेल तर त्या बसून राहण्यामध्येच त्याला रस जास्त असतो, परंतु पुढं चालण्यासाठी किंवा त्या जागेवरून उठून पुढं कृती करण्यासाठी त्याला थोडी तरी मेहनत त्या ठिकाणी करावी लागते आणि ती करण्याची तयारी आपल्यामध्ये नसते. परंतु एखाद्या व्यक्तीने थोडीसा थोडासा प्रयास करून, थोडासा प्रयत्न करून तो चालायला लागला की मात्र त्याला पुढे वेगळी दिशा त्याला सापडत जाते आणि तो एकदा का चालायला लागला की चालत राहणं त्याला सोपं होतं. म्हणजे एखादी कृती करत असताना सुरुवात करताना थोडीशी मेहनत लागते, परंतु ती एकदा का सुरू केली की पुढील यश प्राप्त करण्याच्या दिशेने पावलं आपोआपच पडायला लागतात. हा जो नैसर्गिक नियम आहे त्या नैसर्गिक नियमाचा आपण सुद्धा फायदा करून घेतला पाहिजे आणि यशाच्या दिशेने आपली पावलं कशी पडतील यासाठी आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. एखाद्या बाबतीमध्ये निर्णय घेत असताना आपण तो निर्णय आपल्याकडे जी माहिती उपलब्ध आहे त्या उपलब्ध माहितीच्या आधारावर घेत असतो. आपण घेतलेला जो निर्णय असेल तो योग्य आहे की अयोग्य आहे याची संभावना आपल्याला माहिती नसते. म्हणजे आपण घेतलेला निर्णय हा योग्य आहे की अयोग्य आहे हे आपल्याला त्या क्षणी सांगता येत नाही, पण प्रत्यक्ष कृती करत असताना आपला निर्णय चुकला आहे की बरोबर आहे हे आपल्या आपोआप लक्षात यायला लागतं. एखादा निर्णय अगदी परफेक्ट असेल असंही आपल्याला सांगता येणार नाही, पण जे यशस्वी लोक असतात ते अशा निर्णयावरती पटकन पोचतात. ते वाट पाहत नाही तर ते त्या निर्णयावरती पटकन पोचतात आणि आपण घेतलेला जो निर्णय असतो तो कसा योग्य आहे यासाठी ते प्रयत्नशील राहतात. ते घेतलेला निर्णय कधीही सारखा सारखा बदलत नाही आणि जो घेतलेला निर्णय सारखा सारखा बदलतो त्याला यश काय तर कुठलीही गोष्ट प्राप्त करणं अशक्य होतं. मग आपण घेतलेला निर्णय योग्य ठरेल का, मी घेतलेलं मी घेतलेलं कार्य, हाती घेतलेलं जे कार्य असेल ते पूर्ण होईल का, अशी जी भीती असते किंवा असा जो अनिर्णय घेण्याची क्षमता असते ती क्षमता त्याला यश कधीही प्राप्त होऊ देत नाही. म्हणजे काय, अनिर्णयापेक्षा निर्णय घेतलेला कधीही चांगला हे या उदाहरणातून आपल्याला सांगता येईल. मग अशा अनिर्णयापेक्षा चुकीचा निर्णय घेतलेला कधीही चांगला. त्याचं कारण असं आहे की निर्णयच नाही घेतला तर आपल्याला त्यातले धोके समजणार नाहीत किंवा एखादा निर्णय चुकीचा ठरलाच तर आपल्याला त्या घेतलेल्या निर्णयातून काही महत्त्वाचे धडे आपल्याला त्यातून मिळू शकतात किंवा आपण यश प्राप्त करण्यासाठी किंवा घेतलेलं कार्य पूर्ण करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आपल्यामध्ये कमी आहेत किंवा कोणकोणत्या गोष्टी करताना आपण चुकत आहोत याची जाणीव आपल्याला होते आणि ते यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवण्यासाठी या पायऱ्या आपल्याला महत्त्वपूर्ण ठरतात.
अनिश्चय हा वेळेचा अपव्यय करण्याचा सर्वात प्रभावी मार्ग आहे असं म्हणता येईल. आपण अनिर्णित राहिल्यामुळे आपल्या हातून अनेक महत्त्वाच्या संधी सुटून जाण्याची शक्यता असते. जे यशस्वी लोक असतात ते असा निर्णय घेण्याला कधीही उशीर करत नाही. एखादी कृती जर त्यांनी हाती घेतली किंवा एखाद्या कृतीबद्दल जर त्यांनी निश्चय केला तर ते कधी एकदा पूर्ण होईल अशासाठी ते प्रयत्न करत राहतात. यातून अपयशी लोक हे अनिश्चयी असतात असं आपल्याला म्हणता येईल किंवा जे अनिश्चयी लोक असतात ते अपयशी असतात असं आपल्याला म्हणता येईल. मग आता आपण या ज्या गोष्टी ऐकल्या आत्तापर्यंत मी सांगितलेल्या, त्यातून आपल्याला काय निष्कर्ष काढता येईल की अपयशी लोक हे निर्णय घेण्यामध्ये उशीर करत असतात आणि यशस्वी लोक जे असतात ते जलद गतीने निर्णय घेतात आणि त्या दृष्टीने ते कृती करून पुढे जातात, म्हणून त्यांना लवकर यश प्राप्त होतं. म्हणजे काय, आपल्या सर्वसामान्य माणसामध्ये आणि यशस्वी माणसामध्ये एक मूलभूत फरक असतो आणि तो म्हणजे निर्णय घेण्याची क्षमता. ते निर्णय घेताना कधी उशीर करत नाहीत, जलद गतीने निर्णय घेतात आणि त्या दृष्टीने कृतीला सुरुवात करतात. सुरुवातीला त्रास हा सगळ्यांनाच होतो, म्हणजे एखादी कृती करत असताना त्याचा त्रास होतो, परंतु एकदा का ती कृती करायला लागलं की निश्चितच त्याची पावलं आपोआप पुढे पडतात आणि त्याला यश पादाक्रांत करता येतं. म्हणून मित्रांनो, अनिश्चयी राहण्यापेक्षा जलद निश्चय घ्या, जलद निर्णय करा आणि यश काबीज करा आणि कामाला लागा. धन्यवाद.